नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शिंदवडकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 7 ऑगस्ट 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला होते. तसेच भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक स्थिर आहे, परंतु ग्राहकांची वर्दळ खरेदीसाठी कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे भाजीपाल्यांच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. तर इतरही काही फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात झेंडूसाठी वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी 60 ते 65 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 80 ते 90 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 3 ते 4 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतो. डच गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 60 ते 70 रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे येते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे ते साधारणतः कमी पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी साधारणतः 100 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 150 तर हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात.
गाडी हे सांगा.
पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहेत ते साधारणतः मोठ्या साईजमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळ्या साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. सरासरी मार्केटमध्ये 12 ते 14 रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला उतरताना पाहायला मिळतात. तर साधारणतः चांगल्या मालाची आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते या ठिकाणी आपण पाहू शकता, चाळीतला कांदा जे आहे ते खराब आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आलेले पाहायला मिळतात. तर दरामध्ये बरेच दिवसापासून थोडेसे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. एका दोन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल कांद्याच्या दरामध्ये आपल्याला सतत आपल्याला पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलकी माल जे आहे ते 15 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला होतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते 55 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील बीटांसाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर शिमला मिरचीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक कमी असल्याने दरामध्ये आपल्याला शिमला मिरचीसाठी स्थिरता पाहायला मिळते. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहेत 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बाजारामध्ये मागणी कमी असल्यामुळे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. काळ्या गावड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या गावडीसाठी देखील आपल्याला 22 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते 15 ते 16 रुपयापासून देखील काळ्या गावड्याचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. गवारीची क्वालिटी पाहू शकता. पनीर गवारीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत तो उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील पनीर गवारीसाठी दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. आवक जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर भेंडीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. डांगरची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक जास्त झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल कमी असल्यामुळे दर जे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते 5 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते.
जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळे भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते कवळ्या मालासाठी साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मिडियम क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून पर्यंत दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत आल्यासाठी दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 3 ते 5 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर गावरान कोथिंबीरसाठी आवक जे आहे ते कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतात. शेपूसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 तर हलके माल जे आहेत ते 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतोय. सुटपानसाठी या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपानचे दर जे आहेत ते साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडीशी कमी झाल्यामुळे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला उतरताना पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटपांसाठी पाहायला मिळतात. पपईची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला 25 ते 30च्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी आज साधारणतः 30 रुपयापर्यंत पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलिंगडचे दर जे आहे ते 2-3 रुपयाने आपल्याला थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. ड्रॅगनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगनचे दर जे आहेत ते आज थोडेसे सुधारलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये आपल्याला ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते.
पिंक तायवान पेरूची तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते एका दुसऱ्या वकलसाठी 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 80 ते 90 रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते.